नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आजची दिवसाची जी सुरुवात आहे आणि व्हिडिओची पण जी सुरुवात आहे तर ती आपली देवपूजेपासून झाली आहे. कारण क्लासला आज सुट्टी आहे, तर म्हटलं चला देवपूजा करून घ्या सगळं व्यवस्थित, म्हणजे झटकून वगैरे घेऊया, कारण धूळ असते, धूळ बसती सारखी देवघरावर इकडं तिकडं असते ना. तर म्हटलं सगळं क्लीन करून घेऊ, म्हणजे कसं एकदा देवघर केलं चांगलं व्यवस्थित क्लीन केलं का मग पुढच्या वेळेसच करता येईल. मग रोज आपली फक्त रेग्युलर देवपूजा वगैरे होत असते, कारण वेळ मिळत नाही तेवढा. आणि दाजी करतात देवपूजा पण मग ते पण करतात, असं नाही करत नाही, पण धूळ पण तेवढीच असते. आणि पिल्लं बघा शेजारी शेजारी त्यांचं पण खेळायचं काम चालू आहे. मस्तपैकी गाणे लावून दिले आहे देवाचं. आणि मग माझं चालले आहे देवपूजा. आणि आवाज बदलला आहे माझा, कारण सर्दी, वातावरण खूप चेंज झालेलं आहे, सारखा पाऊस चालू आहे, झिमझिम झिमझिम, कपडे वाळत खूप ताण आहे डोक्याला. आणि सुट्टीचा दिवस म्हटला का कामातच जात असतो, म्हणायला सुट्टी असते पण कामाला सुट्टी नसते, काम हे आपलं चालूच असतं. आणि जेव्हा आपण सगळं काम जिथल्या तिथं करतो ना, आपल्याला सुद्धा फ्रेश वाटतं घरामध्ये. आणि म्हणून काम केलं पाहिजे आणि आनंदाने केलं का अजून छान वाटतं. आणि आता मी काय करणार आहे, थोडंसं सेक्शन करून डिव्हाइड करून काम करणार आहे की म्हणजे जास्त वेळ जाणार नाही आणि जास्त ताण पण येणार नाही, लोड पण येणार नाही. कारण मुलं जरी हाताखाली असत ना, पण त्यांचासुद्धा त्यांना भरपूर अभ्यास वगैरे असतो, क्लासेस असतात, त्यामुळे त्यांना पण नाही जमत. तर मग मी म्हटलं रोज थोडं थोडं करून सगळं करत जावं, म्हणजे आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. आणि सुट्टीच्या दिवशी पण कुठं फिरणं होतं, जाणं येणं होतं, कारण असं इतर वेळेस आपलं बाहेर जाणं येणं होत नाही, काही जे काम असतं पेंटिंग ते करणं होतं.
आणि अशी साधी सिंपल अशी माझी ही देवपूजा असते. तर जी अन्नपूर्णा आहे ना, तर त्यातले तांदूळसुद्धा मी आजच चेंज केले, कारण मी मंगळवारी किंवा शुक्रवारी करत असते, पण वातावरण पावसाचं आहे आणि खूप सादळल्यावानी होतात ते, तर म्हटलं नको, मग ते चेंज केले. म्हटलं आता पक्ष्यांना देऊया ते तांदूळ, कारण सादळल्यावानी झाले होते. आणि मग नवीन तांदूळ ठेवले आणि त्यामध्ये अन्नपूर्णा जी आहेत ना, तर जी पळी आहे ना ती पूर्ण तांदळामध्ये बुडल अशी एकदम पूर्ण तिथपर्यंत तांदूळ ठेवलेले मी. आणि व मग त्याच्यात आतमध्ये आणि काही वरती अशी अन्नपूर्णा ठेवली. आणि हा जो कॉईन आहे ना, तर माझी फ्रेंड वैष्णोदेवीला गेली होती, तर माझ्या फ्रेंडने मला दिला. मग त्याचा मी अगोदर अभिषेक केला, पण मी काही व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही आहे. आणि मग तांदळामध्येच ठेवला आहे ते पण कॉईन. आणि म्हटलं चला पटकन लगेच रांगोळी पण काढून घेऊ छान. आणि रांगोळीचं जे एक होतं ना त्याला डब्बा, तर तो सुद्धा लगेच झटकून घेतला मी. म्हणलं कसं धूळ वगैरे असती बसलेली ना, म्हणजे तिथल्या तिथं पटकन उरकून जातं. आणि मग मस्तपैकी रांगोळी वगैरे काढली, नंतर आरती वगैरे घेतली. ते बाकीचे काही व्हिडिओमध्ये मी दाखवलेले नाही आहे. व्हिडिओ खूप मोठा होतो. आणि हा तुम्हाला जी आजची देवपूजा आहे कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. साधी सिंपलच करत असते मी, माझ्याकडे जास्त काही नाही, जेवढं आहे तेवढं आहे. कधी फुलं असतात कधी नसतात. आणि दाजींना पण दरवेळेस जायला यायला जमत नाही आणायला. आणि शक्यतो आपल्या झाडालाच फुलं असतात, असले तर देवापुढे ठेवत असते मी, वाहत असते, आणि नसले तर मग नाही वाहत, कारण साधी भोळी भक्ती आहे आपलीवाली. आणि देवाला पण समज जास्त करण्याला महत्त्व आहे, फक्त नामस्मरणालाच महत्त्व आहे, कारण नामस्मरण केलं तरी खूप देवापर्यंत आपली भावना श्रद्धा पोहोचते. तर आपली ही देवपूजा अशी झाली आहे. आणि आता बघा दळण करत आहे आणि दळण बाकीचं धुणं वगैरे सगळं झालं, ते काय मी व्हिडिओमध्ये शेअर केलं नाही, कारण भरपूर कपडे वगैरे होते. फक्त दळण दाखवते मी, कारण सुट्टीचा दिवस म्हणला का हे महत्त्वाचे काम आहे. आणि आपले गहू बघा खूप असे मस्त आणि चपाती पण खूप छान येते. आणि आता कपडे वगैरे आवरले म्हटलं तर चला, जे वाळेल कपडे होते ना तिथे पडदे वगैरे चेंज केले, तर नवीन टाक लावते ती.
तर हे बघा, मी आता दुसरे पडदे लावते आणि हे जुने आणि हे बघा, हे पण आहे. आणि हे तिकडे लागणार आहे, हे इकडे लागते.
हे बघा, मी दुसरे कर्टन लावते. घाबरले ना मी. हे बघा, हे दुसरे आत्ताचे जे सकाळी काढलं ना मी, ते धुतले मम्मीनी. हे बघा, आणि आता तिकडं लावते हे वाले. हे वाले खूप भारी याची डिझाईन आहे बघा, तुम्हाला आवडलं दिसल कशी कशी नाही. काय पिल्लू म्याव म्याव करीत मला. ओ तर आता इकडची लावते मी. हेच खाला काढून घेतलं. ए मागं वाचायला तुम्ही. काय होतं या पिल्लांना? मला पण खोकला येतोय. आता दूध पिलं, काय झालं आता तुम्हाला? झोप नाही लागत? हे बघा, आता मी हे नाही का तिथं खुशी ते. बापरे, लय मुश्किल काम आहे खूप. म्हणलं हे बघा, म्हणलं तर हे खूप भारी करते नाही तर तुम्हाला दाखवते. ओ पिल्लू, हे बघा किती भारी दिसतं ते, है ना? हे बघ, हे माझे पिल्लू का ओरडतंय? काय झालं माझ्या मनाला? काय भूक लागली? झोप लागली? दूध पिलं तू आताच. औ हे माझे दोन दोन छकुले म्हणून.
तुम्ही वरडता काय? हॅलो फ्रेंड्स, तर मी आत्ताच तुम्हाला दाखवलं हे कर्टन लावताना. तर हे कर्टन तुम्हाला कसे वाटते नक्की कमेंट करून सांगा. आणि आता वाजले आहे रात्रीचे 8:30. थांबा तुम्हाला दाखवते. हे बघा आता रात्रीचे, आणि माझं सकाळचा लुक बघा ना, आत्ताचं बघा, बिफोर आफ्टर, सकाळी कसे होते ना आत्ता. आणि मम्मीला विचारते आता जेवायला काय केलंय, तर मम्मी जेवायला काय केलंय आज?
अंड्याची भुर्जी केली जेवायला, फक्त मिठातली केली आहे कारण सर्दी झाली सगळ्याला. आणि दळण केलं होतं, दळण गिरणी टाकले पण पाऊस येतोय, तर मग मी खिचडी भात लावलाय. सकाळची एक ज्वारीची भाकर आहे, तर म्हटलं भागून जाईल.
तर चल तुम्हाला पण दाखवते मी.
आणि आजचा हा सगळा व्हिडिओ आपल्या दीदीने बनवलेला आहे, कारण मला खूप काम होतं. तुम्ही बघितलं कपडे किती होते, तेवढे कपडे धुतले, स्वयंपाक, धुणं, भांडे, भरपूर काम होतं. आणि मग आज सगळं काम दीदीनंच केलेलं आहे, म्हणजे दीदीने व्हिडिओ काढलेला आहे, काम मी केलेलं आहे. आणि हाताखाली मदत केली दीदीनं, पडदे वगैरे लावले, काढून दिले, कपडे धुवायचे जेवढे होते तेवढे काढून दिले, म्हणजे उद्यापासून क्लासला मोकळं. आणि काय होतंय काय माहिती, काहीतरी प्रॉब्लेम होतोय आमच्यासोबत. एक व्हिडिओ मी 2 दिवस झाले अपलोड करते, पण तो अपलोडच होत नाही. काय कारण आहे नेमकं, जर कोणाला माहित असेल तर नक्की कमेंट करून सांगा, कारण भरपूर प्रयत्न करते मी, पण तो काय अपलोड होत नाहीये. 2 दिवस झाले, कारण मी दिसाड व्हिडिओ होता आपल्या चॅनलवरती, पण काल म्हणजे कालचा दिवस गेला, आजचा गेला, पण व्हिडिओ काय आलेला नाही आणि तो अपलोडिंगला आहे, सॉरी सारखं दाखवते. नेमकं काय कारण आहे काय समजाना, जर कोणाला माहित असेल तर नक्की सांगा. खूप मोठा प्रॉब्लेम होतोय हा माझ्यासोबत, तर कशाने होते ते पण कळाना. नेट तर भरपूर आहे, व्हिडिओ दिसते, सगळं होते, मग जातच का नाही व्हिडिओ?
आणि मी तुम्हाला दाखवते मम्मीचा स्वयंपाक. तर हे बघा मम्मीने काय केलं आहे, कुकरला थोडंसं बिघडवून टाकलं आहे. त्या दिवशी एवढं घासलं ना कुकर, ते घासून घासून ना की त्याचं ते असतं ना होल, काय म्हणतात त्याला, वॉल वॉल, तो वॉलच काढून टाकलाय मम्मीने.
वॉल वॉल काय झालं, मी घासलं, मला वाटलं ह्याच्यामध्ये ना थोडीशी घाण अडकेल असेल, मग मी ती काढली काढकी ना, तर त्याच्याबरोबर ते काय गेलं काय म्हटलं बघा, शिट्टीच होत नाही, अशी धूर जातोय वरती.
हे सगळं मम्मीची चुकीमुळे झालंय. तर आता मम्मीलाच कळतं कधी भात होतो कधी नाही. हे मम्मीने केलेली भुर्जी.
आता लगेच जेवून घेऊ आपण.
हा.
वाटलं नक्की कमेंट करून सांगा आणि सपोर्ट करा, सपोर्टची खूप गरज आहे. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. आणि कसं आहे, दीदीनं आज व्हिडिओ बनवला तो कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, कारण तर इथून पुढे कसं आहे, माझा क्लास असतो कधी कधी, मी आता दीदीलाच बनवायला लावत जाणार जास्त व्हिडिओ. कसं तिला जसं वेळ मिळेल तसं ती बनवीन, मला जसं वेळ मिळेल तसं मी बनवीन. पण व्हिडिओ आता येत जाणार इथून पुढे कंटिन्यू. तर
आपण एक फिक्स टाइम ठेवू म्हणजे टाकायला.
अगं मी लय दिवसात असं ठरवते की टायमिंग फिक्स करायचं आहे, पण काय होतंय ऍडजस्टच होत नाहीये. कारण व्हिडिओ मी ना माझ्या का असतो व्हिडिओ शूट केलेला असतो, पण तो अपलोडच होत नाही. ह्या प्रॉब्लेममुळे का टायमिंगला व्हिडिओ येत नाहीये. कधी लवकर होतो, कधी उशिरा होतो, कधी इतक्यात अपलोड होतो, कधी खूप वेळ लागतो. नेमकं काय कारण आहे काय समजत नाही. तर जर कोणाला माहित असेल तर नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे कळेल आम्हाला पण नेमकं काय कारण आहे काय नाही ते.
आणि मम्मी माझा सकाळचा लुक बघ आणि आत्ताचा बघ.
माझं संध्याकाळ झाली काम करू करू.
अवतार बिघडले.
आणि आज हा आज मेन म्हणजे सुट्टीचा दिवस, पण आम्हाला कामाचा दिवस.
हा हा उद्या पण पण नसणार आहे आता.
नाही, पण उद्या काय करणार आहे आता तुम्ही काल हॉलची cleaning केली, झटकून वगैरे घेतलंय, बेड पण क्लीन झालंय. तर मी म्हणजे तुम्हाला काही काम नाहीये, पण मला आहे ना इथले हे जे कप्पे आहे ना, हे जे कप्पे आहेत ना, हे बघा, हे जे कप्पे आहेत ना हे क्लीन करायचे. हे कप्पे आहेत ना हे क्लीन करायचे. म्हणजे एक दिवस हे करणार, एक दिवस हे करणार, एक दिवस हे करणार आणि एक दिवस हे करणार, डिवाइड काम करणार.
सगळे एक एक दिवस
कारण एकदम एकखटी काम मी आता घेणार नाहीये, कारण मला क्लास असतो, वेळ मिळत नाही आणि जास्त लोड पण नाही घ्यायचा. आज भरपूर कपडे धुतलेले, कपड्याचा ताण राहिलेला नाही आता, जे रेग्युलर काय निघल तेवढेच. मग आता एक एक सेक्शन करून मी काय करणार आहे, हे भांडे आवरणार आहे, तर म्हणजे मला लोड येणार नाही आणि व्हिडिओ होईल आणि जास्त ताण पण पडणार नाही. तर चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये तेव्हा.
तो बाय.